दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथे ए.वन ग्रुपच्या वतीने टिपू सुलतान जयंती ए.वन ग्रुप संस्थापक अध्यक्ष कुतुबभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमोघ सिद्ध थोरात, तंटामुक्त समिती अध्यक्ष उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून बनसिद्ध बन्ने, माजी सरपंच कुरघोट, जगदेव अटकर, सिद्धाराम बगले, उमेश वाघमारे, अनिल गायकवाड, मोतीलाल शेख, चांदभाई शेख, दीपक दुपारगुडे, रसूल शेख, पैगंबर नदाफ, पापूस नदाफ, खाजाभाई नदाफ, अप्पाशा काळे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. ए.वन ग्रुपच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सिद्धाराम बगले यांनी ए.वन ग्रुपचे कार्य आपल्या प्रास्ताविकेत सांगितले. टिपू सुलतान यांच्या जीवनाविषयी माहिती कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोघसिद्ध थोरात यांनी दिली. यावेळी ए.वन ग्रुपचे अध्यक्ष रफिक शेख, उपाध्यक्ष सोहेल नदाफ, खजिनदार बशीर नदाफ, सचिव मोहसिन नदाफ, मंडळाचे आधारस्तंभ मेहबूब मिस्त्री, अल्लाउद्दीन नदाफ, आसिफ नदाफ, आरिफ नदाफ, रमजान नदाफ, सलीम नदाफ, अप्पालाल बागवान, बागन नदाफ, इस्माईल शेख, शब्बीर नदाफ, अप्पालाल नदाफ, इसाक फकीर, मेहबूब फकीर, राजाभाई शेख, मशीद मुल्ला, मोहसिन मुल्ला, खाजाभाई शेख उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धाराम बगले यांनी करून उपस्थितांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.